भारी करतो दुसरी जय जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र ज्याला कळलं त्यालाच कळलं कारण शायराने खूप चांगला कार्यक्रम केला अपेक्षेपेक्षा मला अपेक्षा होती त्या अपेक्षेपेक्षा खूप चांगला कार्यक्रम गोवानी केलेला आहे फक्त जय जय महाराष्ट्र गोवांच्या कार्यक्रमात किती वेळा होता <laughs> रेकॉर्डिंग केले ओके okay, ओके दत्ता शिंदे पाड बघा दत्ता दादा शिंदे मुलांसाठी बक्षीस आलेला आहे बक्षीस हा तर जय जय महाराष्ट्र जैन जय महाराष्ट्र जैन जय महाराष्ट्र तुम्ही म्हणाल नसा द्या द्या ते कधी बसता मग म्हणूनच तिथेच राहिलंय कार्यक्रम ऐका सुंदर कार्यक्रम तुमच्या तुमच्यासमोर ठेवलेला आहे मी त्याप्रमाणेच या ठिकाणी मीही कार्यक्रम तुमच्यासमोर ठेवतोय माय चरणी माझ्या म्हणायचं आहे काल लक्षात सूर्या हे कर जमून ठेवा हा सूर्या ओ तुरे मी या शक्ती तुर्या हे मी अनेक वेळा बोललोय बुवा म्हणतात मी तुमची विकेट घेणार आता हे कोण का हो हे माझी विकेट घेणार नाही कोण लेन मेकरा ते माझी विकेट घेणार आता विकेट घेणारे बसले तिकडं <laughs> त्यालाही संपलेलं आहे किशर बुवा असतील आणखी बरीचशी मंडळी आहेत आमचे गोळेदादा आहेत या ठिकाणी दादा भोईनकर शिक्षक ही पेशातला माणूस आहे आणि माझी तर इच्छा आहे खरोखर बरेच दिवसभोवाची माझी झाली नाही झो झोमट ती व्हावी असो होईल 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 उमेशदा बोटले असतील बरीचशी मंडळी मित्रांनो आहेत सर्वजण साक्षीला कवित्व निश्चितपणे भुवानी पहिल्यांदाच जाहीर केलं अरुण कुमारांचं दिवंगत आहे अजून याला सलाम केला असता मध्ये पुरेवर असू द्या शक्य पण भुवाचं काय जय जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्रा कष्ट आणि जय महाराष्ट्र बोलायच्या आधी बोला स्पष्ट तस तुम्ही शाहीर नुसता फेटा मानला म्हणून तुम्ही शाहीर नाही असे काही फेटेवाले इशा ठेवले सचिन मोहन माझा नाद करायचा नाही म्हणून म्हणतोय बघा जय जय महाराष्ट्र बघ तुम्हाला तिथून घेतोय पहिल्यापासून बघा सुंदर कार्यक्रम केलाय वीस मिनिटाची बारी मी दिले भाव दादांनी आणि सगळ्या सहसाऱ्यांनी त्यांच्या वीस मिनिटात बारी करतोय तशी ती बघा ऐका मोहबद्धवाजुरे रि हे साधी कशा दाखव मी मगाशी सांगितलं पहिल्या माझा पोरगा म्हणतो आता पप्पा न गणपती चांगला महत्वाचा विषयाला विषय येण फार महत्वाचा आहे सुंदर वन इस्तवन व्यथा मांडल्या शाहिर शाहिराच्या चांगली चांगल्याला चांगलं म्हणणारा शाहीर आहे चांगल्याला चांगलं म्हणणार आणि म्हणून गण ही काय सुंदर गण अस विशेष गणाला आळवणी सुंदर गड पण माझे गड मी अनेक देत आलो लोकांना म्हटलं काहीतरी लोकांना नवीन लागतं दरवर्षी दरवेळेला आणि मग लोक तेच म्हणतात गोवा मागच्या बारीला गायले तेच तुम्ही गायलं म्हणून थोडासा वेगळा प्रयत्न करत असतो म्हणून आज आगमना घड आणला आणि मॉर्निंग गवळत गवळण खूप सुंदर गायलेले आहे गवळीतचं उत्तर देणं क्रम प्राप्त द्यायलाच पाहिजे गवळणीचं उत्तर आणि म्हणून म्हणायचं आहे गवळ गुवानी गायले सुंदर काहीतरी चांगलीच चाल आहे लक्षात घ्या चला पुढचं गाणं घेऊया आणि मग चाल घेऊया वी उत्तर देणार निघणींचं व लक्ष असू तुमचं आवर्जून सांगतो तुमच्या मी विसरत नाही माझ्या प्रत्येक पॉईंट वर लक्ष असतं आवर्जून सांगतोय तुषार भाऊ अजिबात असायचं नाही चाल थोडीशी मिस झाले हा आणि त्यांचे जे शब्द आले ते थोडेसे मिस केलेले आहेत मी पण मी ते घेणार पाच मिनिटांना घेणार देतोय तुम्हाला चलो <laughs> सासू नटळ सुन खट्याळ सोनबाई बाई खट्याळ सासू नटळ सोनबाई या दोघी की ही वाचाळ खट्याळ सासू नटळ सोनबाई बाई होतो की ही वाचाळ या राधा या राधाबाईच वाढवलं मान कृष्णावर आळ काहीतरी त्यांचं होत असं आता राधाबाईचं माठ कुणी वाढवलं हे त्यांच्या शेवटपर्यंत गवळ मला तर नाही मिळालं मी गवळून ऐकायला मुद्दाम बाहेर आलो गणाला स्तवन पण आलो आणि गणाला पण नाही आलो पण राधाबाईचं माठ कुणी वाढवलं हे सांगितलं गुआनी गपुरी गवळण होईपर्यंत नाही सांगितलं हे त्यांनी सांगायला पाहिजे होत कारण ते त्यांच्या गवळण बोलले होते कुणी वाढवलं कुणी वाढवलं तू सार त्याचे पैसे तुला देणार जातात ते तू सांगायचं आहे व स्वार्या तुम्हाला चुकून तू म्हणालो स्वर्या माफी मागतो तुम्हाला सांगतो तुम्हाला तुम्ही सांगायचं आहे की कुणी वाढवलं ते त वाढणार पांडुरंग हरी मग ते कुणी वाढवलं ज्यांचं तुम्ही प्रतिनिधित्व करताय तुम्हीच सांगितलं पायाने अपंग पण बुद्धीनं अपंग नव्हते पायाने अपंग होते मग त्यांचं जर तुम्ही प्रतिनिधित्व करताय किंवा त्यांची जर तुम्ही गाणी गाताय त्यांची गाणी गाताना आपण जे काय गाणार आहे त्याची आपल्याला माहिती नको हवी मग राधाबाईचं माठ कोणी वाढवलं ते तुम्ही दुसऱ्या बारीत तरी सांगा नाही तर दुसऱ्या बारीत जर बाहेर गेलो हो। तर तुमचा भेटा पण नाही राहायचा आणि काहीच नाही आणि काय मी ठेवणार नाही आता पाहिजे ह्याच बारीत तर तुमचं काय राहील भेटा उद्या सकाळी भेटा आवर्जून सांगता म्हणून मी उत्तर कसं देतोय ते दे उत्तर कसं देतो बघा कस तुला वाघ माग राधाबाईच वाढवलं माठ कृष्णा कृष्णावर शब्द उहांचे ऐका का मला भारी लबाड नंदाचा हारी लबाड भारी करतो सासू सुनीन धरून या वाडवारी करतो आमचा छळ सासू धरून याला सासू धरून याच्या फासर तोटाला काळ सासू सुनी धरून याच्या काळ का विषय म्हणायचं थोडक्यात गेला थोडक्यात मग आणखी कटिंग होती म्हणायला नाही गेलं तर वेळेस आम्हाला म्हणता तुझ्यामध्ये

हे असलं बुवा म्हणतात मला सचिन बुवा तुमची इंगेट काढणार नाही एवढा सोप्पा सचिन बुवा नाही एवढा सोप्पा ऐका म्हणजे आता बघा मी काय आहे काय करून बसत ऐका मी थोडक्यात गेलो तुम्हाला बघा काय म्हणायचं आहे गोष्ट ही खरी झाला गोष्ट ही खरी खरी का झाला त्रास जरी मरण नाही मुळीच सत्याला गोष्ट ही खरी झाला त्रास जरी अवपन मरण नाही मुळीच सत्याला आडवा घालून उतानी पाडणार मी आज अमोल दैत्याला कसा अमोल दैत्याला काढतो बघा अमोल अमोल खरी झाला त्रास जरी खरी झाला त्रास जरी अडवा घालू काल प्रिया मोल दैत्याला त्यांचं नाव आहे अमोल ते म्हणतात मी दत्त दा, दैत फक्त दैत पण अप्रंश का आपल्याला सांगायला नको शब्दाचा मराठी भाषा आहे वळवावी तशी वळते वळवावी तशी वळते तरी म्हटलं अजून पाश्चात राहिलं कुठं इतक्याच राहिलं होतं समाय दादा सचिन दादा साळवी समित्र या ठिकाणी खास करून संगमेश्वरातून मित्रांनो बरेचशी मंडळी आहेत जीवाभावाची भावाची ज्यांची मी नावं मी अवधून सांगितलं घेतली नाही आणि मलाही माहितीये लोक नाराज होणार नाही जरी आता ज्ञानदा किंवा भूमिदारांचं नाव लेट घेतलं असलं तर ती मंडळ नाराज होणार नाही निश्चितपणे मला खात्री आहे आणि हेच प्रेम राहावं एवढीच सगळ्यांची विनंती दादांच्या माध्यमातून तुळसनी गाव तुळसनी गावातले सुपुत्र आहे आणि माझ्या अनेक कार्यक्रमाला दादा उपस्थित असतात आवर्जून आपल्या आपल्या सेवेच ही या ठिकाणी आपल्या उपस्थिती दर्शवित असतात आणि त्यांना सुद्धा या निमित्ताने मानासा मुजरा जेवढे येतात तेवढे सांगतो बघून घ्या पशे गोवा नुसता आणून जमत ना टोपी जेवढं जमवलेत ना तेवढं तुमच्या भेट्यात नाही लक्षात घ्या आणि बघा ही मेहनत आहे याच्या माग मेहनत आहे प्रचंड मेहनत आहे ती मी तुम्हाला सांगत नाही तेवढा वेळ नाही म्हणून मला काय म्हणायचं आहे म्हणून मला म्हणायचं आहे का, का आया बायानो आया बायानो गोवाने मला रामायणतला प्रश्न विचारला जरूर गेल्या वर्षीच्या कार्यक्रमात त्यांनी प्रश्न मला दिलेला आहे फक्त प्रश्न जेवढा जसं बुवा म्हणतात की साधा सोप्पा सरळ एवढा सरळ नाही एवढा सरळ असता तर कधीच सुटला असता सरळ नाही आणि खोट उत्तर आपल्याला द्यायला आपल्या बापाने शिकवलेलं जाईल खरं सांग एवढा सोपा प्रश्न नाहीये त्यांचा निश्चितपणे अभ्यास करूनच विषय काढलेला आहे त्यांनी आणि त्याच्यामुळे थोडस मी माघार घेतलेलं आहे ले, बुवाच्या विषयासाठी पण त्यांना रामायण देतोय रामायणात देतोय म्हणायचंय काय चार चार आया बायानो आया बायानो त्यात प्रश्न विचारलाय म्हणतो तरीचा मग मी त्याच्या आधीचा विषय ऐकवतोय याला म्हणतात जुगलबंदी याला म्हणतात विषयाला विषय देतो मग अशीच सांगते दे, काही देणं महत्वाचं नाही विषयाला विषय देतोय कसा आया बायानो आया बायानो सांगू मी काय रडव्या मंदोदरी म्हणते रावणाची बायको कि बाकीच्या नळावर कशा बायका भेटतात ना भांडात कशा सांगतात सकाळी माझा नवरा असा करतो माझा बायको माझा पोरगा असा करतो तसंच ते सांगते त्यांच्या सौम्या मंदोतरी सांगते आया बायानो सांगू मी काय या रडव्याला आया बायानो सांगू मी काय या रडव्याला याच्या बहिणीच का फुलं ना शुर्फ नक्कीच काप जाईना पलाच नाही सुरफून या बडव्या सुर्फ नक्कीच कापलंय ना पलाच नाही सुकुनिया बडव्या प्रयोग करू दे विषय शास्त्र जरी आहे पटवून अगदी कोणीही आला तरी पटवून देणार विषय एक अजून माझ्याकडे ताकदीचा इंजेक्शन आहे पण इकडनं हा इकडून बघा साडे अकरा वाजले ना <laughs> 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 आणि मग बारा वाजले की यांचे बारा वाजतील हो यस सर यस सर आय नो दॅट्स मला कल्पना आहे कुठल्या ओके ओके दत्ता हा त्यांच्यासाठी त्यांच्याकडून बक्षीस आमच्या मुलांसाठी आज पोरांवर हो अगदी म्हणजे मी पण आवर्जून सांगतो बुवा ही पण आपल्या घरच्या गायचीच आहे <laughs> काय बाहेरची नाही सांगताना मी शाखा तयार केली अहो आता काय सांगू तुम्हाला आमचं कर्माचं रव <laughs> आम्ही काय काय केलंय तो इथपर्यंत येण्यासाठी का तुम्हाला काय ह्या लोकांना सांगू नाही पटत हा आपला पण करायला लागतो कारण बघा जन्म एकदाच आहे मरायला एक बायको येत नाही मरायला कोणी नातेवाईक येत ना आपल्याला आपलंच करावं लागतं हे आमचीच आहे घरच्या गायचीच आहे सांगतोय तुम्हाला आवर्जून आणि गावावरून आणले पोरा न आली आले ना म्हणून सांगतो तुम्हाला ही मुंबईची ना आहेत वाढवून भले खर्च होऊ द्या होऊन द्या खर्च आहेत आपलं सरपंच ओके चला आले असो एक गाणे मला घ्यायचं येतं पण नको वा ना खरोखर चांगले शाहीर आहेत वधकुरू शाहीर आहेत आणि त्यांनी घडावं नाही आम्ही बी घडलो तुम्ही बिघडू नका तुम्ही घडा तुम्ही बिघडू नका असं एवढी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि दुसरी फेरी दादा तुमच्या सगळ्यांच्या हा बक्षीस शिंदे दत्तादा शिंदे छोटीसाठी आपल्या मुलांसाठी सगळ्यांसाठी बक्षीस दत्ता दादा मगपासून खूप तुम्ही कार्यक्रम अंगावर घेतलेला आहे आणि खरोबर तुमच्या सारख्या दर्दी प्रेक्षकांची कमी आहे आज मुंबई सारख्या या रंगमंचावर तुम्हाला लाख आभार दे, देत आभार व्यक्त करतो तुमच्या प्रती आणि माझा दुसरा कार्यक्रम थोडक्या शब्दामध्ये शेलक्या शब्दामध्ये शानाव शब्दाचा माग येण्याला काठी मला फरक नाही कधीतरी भेटाल कुठल्या तरी कोपऱ्यात चांगला कार्यक्रम करू ओपन मध्ये ओपन करू तुम्हाला दुसऱ्या फेरीत शुभेच्छा देतो आणि दुसरी फेरी संपवतो फक्त विनंती एवढीच आहे विनंती एवढीच आहे जोडीला कोण शाहीर आहे तो, तो, तो पाठ करून या <laughs> तुमच्या जोडीला कोण शाहीर आहे त्याचं नाव येताना पाठ करून या आवर्जून सांगतो शानाला शब्दाचा मान धन्यवाद